लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत एक आजी आहे. देऊरवाडी, जिल्हा यवतमाळ जवळ एक गाजीपूर नावाचं गाव आहे, तेथील आहे. तिने प्रत्यक्ष लहानुजी बाबांना पाहिलेलं आहे आणि तिला लहानुजी बाबांनी त्यावेळी शिदोरी सुद्धा दिलेली आहे. आजी जयगुरु.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय लहानुजी बाबा. तुझं नाव सांग.
माझं नाव शशिकला काळमेघ,
मूळच्या राहणाऱ्या गाजीपूर.
गाजीपूर. हो.
तर तुला समर्थ लहानुजी बाबांचा ध्यास कसा लागला दर्शनाचा हे सांग.
मला नेहमी ध्यान राहते वापवापच.
नाही नाही, पहिले कशी कधी आलती बा तू दर्शनाला?
माझी वारी आहे, एकवीस बावीस वर्ष झाले वारी आहे मावाली.
हो काय? तिथून त्या गावातून तुमच्या गावातून लोक ये पहिले आहे दर्शनाले.
हो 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 हो.
तर तो प्रसंग सांग शिदोरीचा बाबाजीचा.
साधी पोळी, सात पोळ्या होत्या.
नाही नाही, एका दमान तू पहिले दर्शनाले गेली असेल ना तिथं?
हो हो. आमनीपूरले त्याचंच मंदिर बांधलं बंजाऱ्यानं, त्याचंच शेत होतं.
हां.
तिथं आम्हाला थांबवलं रातभर, मुक्काम करायला लावला.
हो हो
मग सकाळी आठ वाजता निघलो आम्ही.
हो.
लोक बरेच होते आमच्यासोबत.
बरं.
तर अशी बाजूला होती मी, ते गवात होते, तर ते काही दिसले नाही मला.
हो
त्यांना आवाज दिला, हे घे म्हणे, कुत्र्यानं शिदोरी आणली घे म्हणे.
हो
पण म्या दर्शन नाही घडलं म्हणे.
हो काय?
हो.
कुठची गोष्ट होय?
हे आमनीची पालखी सोबत होती मी.
अच्छा, म्हणजे त्या रूपात दिलं तुम्हाला दर्शन असं म्हणायचं आहे.
हो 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 हो.
मग शिदोरी दिली काय? हो का? आता किती वर्ष झाले वारीत येतं तर तू?
वारीतनी आता मला पहा ना, एकवीस बावीस वर्ष झाले वारी सुरूच आहे मावाली. पण गेल्या सालपासून एस टी नाही येत आहो मी.
सुरूच आहे. एस टीने येता, चालणं नाही होत म्हणून असं का?
हो, चालणं नाही होत म्हणून. हो.
पण वारी चुकू नाही देऊन राहिले.
नाही नाही, वारी नाही चुकत.
पहिले पायदलच्या वारीत येत होत्या असं.
हो.
तुम्ही कोणत्या पालखीत येत होत्या पहिले?
पहिले तुकडोजी बुवाच्या इथूनच जावं मी.
हो काय?
आणि मग तैपासून आता सतरा अठरा वर्ष झाले इथं येत आहो दिगंबर पाटलाच्या पालखीसोबत.
हो, त्या पालखीत, देऊरवाडीच्या पालखीत येत असं का?
हो हो हो.
तुम्हाला इथे येऊन कसं वाटते मग लहानुजी बाबाच्या दरबार?
चांगलं वाटते मला, लई गमते मला.
हो, असं का?
हो.
आता कधी आल्या तुम्ही इथं?
परवाच्या दिवशी.
परवाच्या दिवशी आल्या.
हो.
तर मग आता कधी जायचं?
आता यायच्या बरोबर सोबत मग गोतांबील घेतली का उद्या जावा.
अच्छा अच्छा, उद्या निघायचं.
हो, म्हणजे हो, उद्या आता धामणगाव मार्ग करावं लागते मला.
आज गोतांबील घ्यायचं असं असं.
मुंगसाजी बुवाची पुण्यतिथी आहे ना, तिथं जात असतो पालखीसोबत.
हो हो, असं असं.
मी नेहमीच पालख्या करतो सऱ्या देवाच्या.
हो का? तुझ्या आयुष्यात तुला बाबाजीने शिदोरीचा एक दृष्टांत दिला.
हो.
तुला तेव्हा शिदो शिदोरीची गरज होती काय?
गरज मला असं वाटेच नाही का काही व्हा म्हणून, पण त्यानं गुप्त रूपात शिदोरी दिली, तरीपासून मला चांगला आहे, चांगला आहे.
चांगला आहे का? बापरे. मग ते सेवन केली का तुला शिदोरी?
नाही, आम्ही सगळ्यांना वाटून खाल्ली.
वाटून खाल्ली सगळ्यांना.
तेव्हापासून तो या आयुष्यात समाधान आहे, सगळं बरोबर आहे.
समाधान आहे, पैसा आदला सगळं आहे माझ्याजवळ, एकच आहे.
तुला मुलं बाळ वगैरे? हो का?
हो आहे ना, तीन एकर.
शेतीवाडी किती आहे? तीन एकर शेती आहे. विहीर पंप वगैरे आहे का?
नाही, शेजाऱ्याच्या वावरातून पाणी घेणं चालू आहे.
पाणी घेता म्हणजे ओलीत आहे समजाच.
हो हो, ओलीत आहे, समाधानी आहे.
खाऊन पिऊन समाधानी आहे, सुखी आहे.
हो
तर आजी तुनं जो काही थोडक्यातला एक प्रसंग सांगितला, तुला अनुभव साक्षात्कार घडला समजा बाबाजीचा.
हो हो, पण दर्शन घ्या लागत होतं म्या, तेवढी चुकी झाली माई, ते माई चुकी झाली, भूल पडली मला.
हो, आता ते विसर पाडते ना, भूल पाडते ना.
हां,
तर जो काही एक छोटासा प्रसंग सांगितला, अनुभव साक्षात्कार सांगितला, तर याबद्दल मी तुझा फार फार आभारी आहे.
साक्षात्कार आहे.
जय गुरु, जय लहानुजी.
जय गुरु.
समर्थ लहानुजी महाराज की जय.
हो महाराज की जय.